खेड तालुका, पुणे जिल्हा, आडगाव राहणार, आंबोली पोस्ट. मला माया मानगुट्यावर साप चढला होता, तो डसला माझ्या हाताला. तर शेजारच्या माणसाला म्हणलं, काय रे झालं? पण माझ्या बोटात लय रागा चालली. तर तो म्हणला, काय नाही, तो डसलाय. पण मी घरात आले आणि करंटावर हात ठेवला, म्हणलं काय असू ते पक्का हिरवं काळं पडलं, पक्का हात सुईला. तुम्हाला फोन करायला तुम्हाला बाहेर टाकतच नाही. मग ते झालं एक. गरम पाणी मुरीत वाटायचं तर मग असं घेतला हातापायावरून, तर यो फोड पण आला नाही. चांगलं झालं, काळ जसून तसं कातडं झालं. हा माझा अनुभव.
टाळ्यांच्या गजरात चांगल्या वर्गामध्ये. बस, धन्यवाद.